चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. झाले 17 लग्नाला नाही घडली जेजुरी.
ढोलीला पण मध्येच जायचं होतं ना.
झाले 17 लग्नाला नाही घडली जेजुरी. धनी चला ना जाऊया दर्शनाला आता तरी.
कुठे? हा माझा आहे.
धनी चला ना जाऊया
नाही.
अरे बिन सेंस उसके पापा का होगा ना मोबाइल.
दर्शनाला आता तरी. देव खंडोबारायाला डोळा भरून पाहूया.
ए सर सर सर. ए, मधून नको येऊ देऊ कुणाला, मधून नको येऊ देऊ कुणाला.
देव खंडोबारायाला डोळा भरून पाहूया.
अरे मधून नको जाऊ देऊ कुणाला.
आहो चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया.
बाई, दोन दोन कविता म्हटलं नंबर काढायला पाहिजे आता. होय रे, दोन दोन कविता
गाने में भी नंबर है.
आहो चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया.
म्हटलं नंबर काढायला पाहिजे आता. ए, मधून नको जाऊ, मागून जाय, मागून मागून जा, मागून जाय, मागून जाय,
किती आवरू पोरांना नाही बसत वाड्यात.
मागून जाय. अरे
किती आवरू पोरांना नाही बसत वाड्यात. सारे दिवस हे गेले संसाराच्या या राड्यात.
अय, त्याला सांग रे.
सारे दिवस हे गेले संसाराच्या ह्या राड्यात.
हा, शिकलं शिकलं.
नको आता कॅलेंडर अन पंचांग पाहूया. नको आता कॅलेंडर अन पंचांग पाहूया. धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. नका नेऊ एकटीला
चल खड़ा
मुलं बाळ बी घेऊया. नका नेऊ एकटीला मुलं बाळ बी घेऊया. कमी रमीला सोबत बघा माईला घेऊया.
ए, मधून कोणी जायला नाही पाहिजे हा.
मेरे को लगा.
कमी रमीला सोबत घेऊया. आजूबाजूचे देव बी त्यात करून घेऊया.
अरे ओय, माझा पण आवाज गेला असेल ना व्हिडिओ. मग आता.
आजूबाजूचे देव बी त्यात करून घेऊया. पण चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. आहो चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. नका विचार पैशांचा राहू पाहुण्याच्या घरी. नका विचार पैशांचा राहू घरी. गेली जिंदगी ही अर्धी, राया जाऊ आता तरी.
3 मिनिटाची झाली बाई.
गेली जिंदगी ही अर्धी, राया जाऊ आता तरी. नको मला बनारसी, भागवून हो घेऊया. नको मला बनारसी, भागवून हो
बनारसी म्हणजे
बनारसी साडी.
घेऊया. धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. राया चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. नको फिराया लक्झरी, आहो ऑटोने फिरूया.
कोण रे? ए,
अरे घातली, दोनदा घातली.
नको फिराया लक्झरी, आहो ऑटोने
ही मुलगी दोन वेळेस मध्ये आली बरं.
या पोरीन दोनदा घातली का?
फिरूया.
हा ना.
बुक नको ते हॉटेल,
ए, मधू नको जाऊ. हा.
लय हुशार पोरगा लांडे.
ह्याला हाणते नसतं धरून मी आता.
मठी मुक्काम
ते पॉवर
ए,
करूया.
माहिती ऐ ऐ ऐ
ए, ए.
बुक नको ते हॉटेल, मठी मुक्काम करूया.
छोटू.
नाही जरी जवळून मुखदर्शन घेऊया.
बस ना, 4 मिनिट झाली ना.
नाही जरी जवळून मुखदर्शन घेऊया.
एखादी पोरगी जायला पाहिजे. ऐ ऐ.
धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया.
अरे एखादी पोरगी जायला घे, जाऊ देणार का नाही?
आहो चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया.
लोक बोर झाले असतील ना रे.
<laughs> खरंय.
राया चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. धन्यवाद.